Latur जिल्ह्यामध्ये फक्त सिगरेट आणि दारूसाठी घेतला जीव. चाकूरमध्ये मध्यरात्री हॉटेल मालकाचा निर्दयी खून. व्यसन माणसाला किती क्रूर बनवू शकतं याचा भयावह प्रत्यय लातूरच्या चाकूर तालुक्यात आलाय. केवळ दारू आणि सिगरेट दिली नाही म्हणून तीन नराधमांनी एका हॉटेल मालकाच्या रक्ताचा सडा घातलाय. नायगाव शिवारातील बी एन बारमध्ये मध्यरात्री माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. दारूची नशा डोक्यात गेलेल्या तीन अज्ञात आरोपींनी हॉटेल मालक गजानन कासले यांच्याकडे सिगरेट आणि दारूची मागणी केली. कासले यांनी नकार देताच या नराधमांचा सैतान जागा झाला. काठीने डोक्यात एकामागून एक सपासप वार करून गजानन कासले यांची निर्दयी हत्या करण्यात आली. मारेकऱ्यांचा थरार इथेच थांबला नाही, तर मध्ये पडणाऱ्या वेटरलाही त्यांनी मरणासन्न होईपर्यंत मारहाण केली आहे. अवघ्या दहा पंधरा हजाराची रोकड आणि दारूच्या बाटल्यांसाठी एका कुटुंबाचा आधार हिरावला गेलाय. अवघ्या काही मिनिटात हे आरोपी हॉटेल लुटून अंधारात पसार झाले. या घटनेचं सीसीटीव्ही फुटेज आता समोर आलं असून ते पाहून पाहणाऱ्या काळजाचं पाहणाऱ्यांच्या काळजाचा ठोका चुकतोय. पोलिसांनी विशेष पथकं तैनात केली आहेत, पण एका सिगरेटसाठी हत्या करणाऱ्या या क्रूर आरोपींना पोलीस कधी बेड्या ठोकणार हाच प्रश्न आता संपूर्ण लातूर जिल्हा विचारतोय. Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.